दोंदे कॉलनीत नवनिर्वाचित आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ. धुळे शहरातील देवपूर परिसरातील असलेल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये दोंदे कॉलनीतील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा कामाचा आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नागरिकांनी नगरसेविका सौ भारतीताई माडी, नगरसेवक नंदू सोनार, नगरसेवक अनिल नागमोते, सुमनताई वाघ यांच्याकडे या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा व रस्ता करून मिळावा यासाठी मागणी केली होती. त्या शब्दाला जागत या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आला व त्याचा कामाचा शुभारंभ आज आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. तर या कामासाठी माजी सभागृह नेत्या सौ भारतीताई माडी यांनी या कामाचे सूचक होते. तर यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, डॉक्टर सुशील महाजन, नंदूदादा सोनार, सुमनताई वाघ, अनिल नागमोते, संजय बोरसे, सुबोध पाटील, अशोक माडी, प्रथमेश गांधी, अमोल मराठे, नीरज देसले, शिवाजी पवार, दोंदे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन प्रकाश महाजन, नितीन ठाकूर, पैलवान विनायक सरोदे, जे. आर. पाटील, ललित चव्हाण, अविनाश पाटकरी, भारती पिंगळे, कैलास माडी आदी सर्वच स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी स्थानिक नागरिकांकडून या ठिकाणी आमदार अनुप भैया अग्रवाल यांचे भव्य नागरिक सत्कार करून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तर यावेळेस आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितले की धुळे शहराच्या प्रत्येक प्रभागात रस्ते, गटारी, पथदिवे यासह विविध सार्वजनिक ठिकाणी विविध मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी उपलब्ध करून कामे केले जातील व धुळे शहराचा चेहरा मोहरा बदलेल अशी ग्वाही या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली.
आज दोंदे हाऊसिंग सोसायटी या रस्त्याचं कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2मधील पांडवनगर असेल, दोंदे कॉलनी असेल, भरपूर रस्ते जो बॅकलॉग होता इलेक्शन काळात जे अटकलेले होते आचारसंहितेमुळं, ते कामं आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. या भागांमध्ये पाईपलाईनचे कामं झाल्यानंतर भरपूर कामं राहिलेले होते, परंतु आता जवळपास 70 ते 80% कामं करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. उरलेले कामंही या 6 महिन्याच्या आत पूर्णतः देवपूरमध्ये कामं होऊन जातील आणि प्रभाग क्रमांक 2चे सर्व आमचे नगरसेवक भारतीताई असेल, नंदू काका असेल, नागमोते असेल, पप्पू असेल, वाघताई असतील आमच्या, आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वच आमचे नेते डॉक्टर सुशील महाजन असतील, आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर, पुढील सर्व कामांचे नियोजन ते आता याच्यानंतर होणार आहेत आणि हे कामं लवकरात लवकर पूर्ण होतील, कामं क्वालिटीची होतील हे सर्वांना मी सांगू इच्छितो आणि चांगले कामं या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू आणि या शहराचा चेहरा मोहरा लवकरात लवकर बदलू. जय श्रीराम.
प्रभाग क्रमांक 2 ह्या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन आदरणीय नवनिर्वाचित आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झालं. तसेच त्यांच्यासोबत आमचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर हे या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. तसेच आपले डॉक्टर सुशील महाजन हे या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. तसेच या परिसरातले दोंदे हाऊसिंग सोसायटीतले सगळेच आपल्या ठाकूर मावशी असतील, कोठावडी मावशी असतील, बागुलताई असतील, आपल्या सगळ्या ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ भगिनी, ज्येष्ठ बांधव फार वर्षानंतर ह्या रस्त्याची प्रतीक्षा नागरिकांची होती आणि मी शब्द दिलेला होता त्यांना की मी हा रस्ता तुमचा पूर्ण केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. याच्यामुळे आज दिलेला शब्द आदरणीय अनुभया अग्रवाल आमदार यांच्या आशीर्वादाने मी तो पूर्ण केला. आज नागरिकांना रस्त्याचं कामाचं उद्घाटन आज सगळं त्यांच्या हस्ते झालं. तसंच मी सांगू इच्छिते की उर्वरित जे काही कामं असतील प्रभाग क्रमांक 2 मधले तेही पूर्ण काम करण्याचं मानस आम्ही ठेवलेलं आहे. तेही कामं आमची पूर्ण होतील. तसेच या नागरिकांचं अत्यंत प्रेम जिव्हाळा फार वर्षापासून आहे, तो परत त्यांचा असाच माझ्यासोबत राहील याच्यात काही शंका नाही. त्यांची वेळोवेळी अडीअडचणी ज्याही असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे आणि तो याच्या पुढेही करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.